त्यादिवशी संध्याकाळी नेहमीप्रमाणे साडेसहाची ट्रेन पकडली. एखाद्या तासात मी माझ्या डेस्टिनेशनवर पोचणार होते. हा माझा नित्यक्रम. सकाळी साडेआठच्या ट्रेनने निघायचे व संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर साडेसहाची ट्रेन गाठायची. स्टेशनवरून घरी तासभरात पोचायचे. जवळपासच्या स्टेशनवर उतरायचे म्हणून टीसी कधीच आमची अडवणूक करत नसे. जिथे जागा मिळेल तिथे बसायचे. हे गेलं वीस वर्षं सुरू आहे. गेल्या वीस वर्षांत जाता येता कित्येक माणसे पाहिली. वेगवेगळ्या धर्माची, जातीची, आचार-विचाराची, पेहरावाची, संस्कृतीची व रंगाची. आजही मी गडबडीत एस फाईव्ह डब्यात शिरले. मधल्या एका सीटवर बसले. माझ्यासमोरच्या सीटवर एक जोडपे बसले होते. तिच्या मांडीवर एक पाच-सहा महिन्यांचे बाळ होते. बाळ झोपलेले होते. त्याच्या अंगावर पांघरूण घेतले होते. त्यांच्याकडे बघून जरा आश्चर्यच वाटले. तो गोरापान. कपड्यांच्या निवडीवरून शिकलेला वाटत होता. भाषा थोडीफार गावाची. ती थोडी काळी, म्हणजे जरा जास्तच काळी. कपाळावर भलीमोठी टिकली. पुढचे दात किंचितसे बाहेर. मुलामुळे स्वतःकडे तिचे लक्ष नसेल. केसांचा भलामोठा आंबाडा. चेहऱ्यावर केसांच्या बटा. बाळाला थोपटत थोपटत कोणतंतरी गाणं बडबडत होती. भाषा अगदीच गावंढळ. दुदू गाईच्या गोठ्यामंदी, दुदू बाळाच्या वाटीमंदी. पण तो तिच्या या गाणं गाण्याने भयंकर चिडला होता. तिच्यापासून लांब बसला होता. त्याच्या चेहऱ्यावरचा भाव पाहून मला थोडे विचित्र वाटले. त्याने तिला गप्प बसायची खूण केली पण तिचं पालुपद चालूच राहिले. मग त्याने न राहवून तिला बडबड करायला सुरुवात केली. तुला केव्हाचं सांगतोय गप्प बस म्हणून. कशाला एवढ्या भसाड्या आवाजात गातीयेस? डब्यातले लोक बघतायत. तुझ्याबरोबर कुठं पण जायची लाज वाटते. कुठं कसं वागायचं ते कळतच नाही. तरीच हजारदा बाबांना म्हणालो होतो की नका लावू हिच्याशी लग्न. पण त्यांनी नाही ऐकलं. मला मरण्याची धमकी दिली. मित्राला दिलेला शब्द मुलापेक्षा जास्त मोठा होता. मुलाचा विचारच केला नाही. ना रंग, ना रूप, ना शिक्षण ना ना वागायचं भान. उचलली जीभ अन लावली टाळ्याला. शिक्षण म्हणे तर काय, तर पाचवी पास. त्याची बडबड सुरू तर हिचं गाणं सुरू. मी न राहवून त्याला सांगितले की ती बाळाला झोपवतेय, आम्हाला काहीही त्रास होत नाही. त्याच्याशी बोलताना कळलं की तो पदवीधर आहे. चांगली नोकरी आहे. वडिलांनी जोरजबरदस्तीने त्याचे लग्न त्यांच्या मित्राच्या मुलीबरोबर लावून दिले. तो म्हणाला, अहो मॅडम, हिला चारचौघात घेऊन जायला आवडत नाही. शिक्षणाचे राहू द्या, पण कमीत कमी दिसायला तरी बरी हवी. माझे मित्र माझ्यावर हसतात. माझी मस्करी करतात. हिला कुठे काय करावे ते कळत नाही.
त्याच्या बोलण्यात खंत होती. मी पण नकळत कधी दोघांची तुलना करू लागले. मला कळालेच नाही. खरंच तो दिसायला देखणा, गोरा, नाकीडोळी छान, शिकलेला, शिष्टाचार पाळणारा आणि ती काळी, दात पुढे असणारी, कमी शिकलेली, गावात वाढलेली. मला तिचे एक कौतुक वाटले की तो तिला चारचौघात टोचून बोलला पण तिने तोंडातून अवाक्षरही काढला नाही. निमूटपणे ऐकून घेत होती. प्रत्युत्तर दिले नाही. मी नकळतच त्याच्या बाजूने विचार करत होते. मी पण मनाला समजावले की ही मलाही आवडली नाही. मी उगाचच रागाने तिच्याकडे पाहिले. एवढ्यात तिच्या मांडीवर झोपलेले तिचे बाळ रडत उठले. मी पाहिले की तिचे बाळ वडिलांसारखेच सुंदर आहे. गोंडस आहे. रडणाऱ्या बाळाला त्याने पटकन उचलले. तो शांत करण्याचा प्रयत्न करू लागला. पण बाळ काही शांत होईना. त्याने उगी उगी करत चार इंग्रजी शब्द झाडले. My dear, keep quiet, baby baby, be quiet. तरीही बाळ रडायचे थांबेना. तिने चार पाच वेळा बाळाला घेण्याचा प्रयत्न केला पण त्याने दुर्लक्ष केले. थोड्या वेळानं कंटाळून त्याने बाळ तिच्याकडे दिले. बाळ जवळ घेताना तिला स्वर्ग मिळाल्याचा आनंद झाला. तिने बाळाला जवळ घेतले. आपला पदर त्याच्या डोक्यावर पांघरून ती दूध पाजू लागली. बाळाला दूध पाजताना तिच्या चेहऱ्यावर मातृत्वाचं जे भाव होते, जे समाधान होते ते पाहून मला माझी लाज वाटली. कारण हिच्यावर थोड्यावेळापूर्वी तिच्याबद्दल मनात राग धरला होता. तिच्या चेहऱ्यावर अप्रतिम आनंद होता. आई आपल्या मुलाला अमृतपान करवते हे दृश्य माझ्यासाठी जगातील सर्वात सुंदर दृश्य होते. याची तुलना मी कशाशीही करू शकत नव्हते. त्यावेळी ती विश्वातील सर्वात सुंदर स्त्री असते. आई गोरी आहे की काळी, आई शिक्षित आहे की अशिक्षित, की ती सुंदर आहे की असुंदर, आई ती आईच असते. नऊ महिने त्रास सोसून, वेदना सोसून बाळाला जन्म देणारी आई सगळ्यात सुंदर असते. स्वतःच्या बाळाची भूक शमवणारी आई. त्या दिवशी ते जगातील सर्वात सुंदर दृश्य मी पाहिले. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.